वडोली गावचे सरपंच तानाजी गाडे पाटील यांच्या वतीने IDBI बँकेचे शिबीर संपन्न. ग्रामपंचायत वडोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सरपंच तानाजी गाडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली IDBI बँकेचे शिबीर संपन्न झाले. यावेळी IDBI बँकेचे टेंभुर्णी शाखेचे मॅनेजर सुमित वर्मा साहेब, चिंतामणी पवार, संग्राम पडगळे यांनी पीक कर्ज, महिला बचत गटांना होणारे फायदे, नवीन खाते ओपनिंग व खातेदारांना 20 रुपयात विमा अशा विविध योजनेची माहिती त्यांनी ग्राहक व महिलांना दिली. यावेळी काहींची खाती देखील उघडण्यात आली. यावेळी सरपंच तानाजी गाडे पाटील, उपसरपंच साधुनाना पडवळकर, ग्रामविकास अधिकारी धोत्रे भाऊसाहेब, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र मोरे, दत्तात्रय भागवंत, सचिन माने, बाळासाहेब बागाव, नारायण गायकवाड, अनिल सुरवसे, दीपक सुरवसे, सागर सुरवसे, तात्यासाहेब गाडे, दयानंद मोरे, सुखदेव मोरे, विक्की मोरे, बाळासाहेब कदम, वैशाली भागवंत, अम्रपाली मोरे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.